असं म्हणतात की SRT हे शून्य मशागत तंत्रज्ञान आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये मशागतच करायची नाही. पण शास्त्र असं सांगतं की हे शून्य मशागत नाही आहे, हे निरंतर मशागतीचं शास्त्र आहे. ते कसं? आज आपण लोखंडी नांगर किंवा लाकडी नांगराने जमिनीची नांगरणी करतो, पण निसर्गाचा जो नांगर आहे तो तुम्हाला माहिती आहे का? तो नांगर आहे सूक्ष्मजीवांचा नांगर, तो नांगर आहे गांडुळांचा नांगर, तो नांगर आहे बुरशांचा नांगर. आणि ही जीवाणूसृष्टी जी आहे ही आपल्या जमिनीची निरंतर मशागत करत असते.
प्रत्येक पिकाची मुळं तिथेच कुजवतो आणि जमीन नांगरत नाही, तर तिथे लागणारं अन्न ते तिथेच तयार होत असतं. मग माझं पिकच जर मागणी करत नाही तर मी कशाला सेंद्रिय पदार्थ वेगळा टाकू किंवा रासायनिक खत वेगळा टाकू, यासाठी मी कशाला खर्च घेऊन कशाला माझा वेळ देऊ सर. आणि ते ऑटोमॅटिकच त्या SRTमध्ये सगळं काही आहे आणि ते मिळते माझ्या पिकाला.
SRT तंत्र हे तीन तत्वांवरती अवलंबलेलं आहे. पहिलं म्हणजे जमीन नांगरायची नाही, दुसरं म्हणजे अगोदरच्या पिकाची मुळं किंवा तणांची मुळं ही जमिनीला जागेलाच कुजवायची, त्याच्यापासून खत निर्मिती करायची. आणि तिसरं तत्व जे आहे ते म्हणजे पिकांची फेरपालट करायची.
हा पाऊस कमी पडतो आणि बार बार शेतकऱ्याला ते नांगरणं मोगरणं हे परवडत नाही. तर SRTमुळं फक्त आपण टोकन यंत्राने हे पेरणी करतो, त्यामुळे हे पीक आपल्याला घेणं सोपं झालं. त्यामध्ये कापूस असेल, मका असेल, सूर्यफूल असेल.
खताचं प्रमाण कमी करूनही आज हे आपल्यासमोर कापूस दिसत आहे आणि याच्यात ज्या ठिकाणी आपल्याला याची 4 फुटाची वाढ व्हायची ती आज 6 ते 7 फुटापर्यंत वाढ होणार आहे. त्याच्यामुळे आपण याला तार, बांबू आणि काठ्याने कव्हर केलेले आहे.
लागवड खर्च कमी झालेला आहे आणि उत्पादनात भरपूर वाढ झालेली आहे. जे की आपण आता हे बघतोय, ह्या झाडाची जी वाढ आहे ही खूप खूप चांगल्या प्रकारे आणि फळफांद्यांची जी वाढ आहे एकदम योग्य प्रकारे झालेली आहे आणि बोंडांची संख्या पण जास्त झालेली आहे.
आमच्या हातामध्ये फारच कमी, पाऊस आमच्या हातात नाही, लेबर आमच्या हातात नाही, त्यांनी किती पैसे मागायचे दिवसाचे हे आमच्या हातात नाही. पण आमच्या हातात काय आहे की जर आम्हाला असा मार्ग मिळाला की खर्च कमी होतोय, शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी होतोय, हे जर आम्हाला मार्ग सापडला तर शेतकरी अतिशय आनंदी होतो. म्हणून प्रत्येक शेतकऱ्याने कोणतंही पीक असू दे, कोणत्याही पिकवणाऱ्या शेतकऱ्यांनी SRTचा विचार नक्की करून पाहावा. थोड्या जागेमध्ये तो प्रयोग नक्की करून पाहावा, म्हणजे त्याच्या लक्षात येईल की मी उत्पादन खर्च कमी करतो, ते क्लायमेट रेझिलियंट आहे, जास्त पाऊस पडू दे कमी पाऊस पडू दे पीक हमखास येणार, म्हणजे इन्शुरन्स आहे. SRT म्हणजे इन्शुरन्सच.